गुरुचरित्र कथासार अध्याय एकतीसावा पतिव्रतेचा आचार धर्म श्री गणेशाय महा सिद्ध म्हणाला नामधारका साधूने पतीच्या मृत्यूने व्यथित झालेल्या ब्राह्मणीचे सांत्वन केले त्यानंतर पती हयात असताना व तो मेल्यावर स्त्रियांच्या आचरणाचे धर्मशास्त्रानुसार पुरातन कालापासून चालत आलेले नियम तिला कथन केले तो म्हणाला मुली स्कंद पुराणातील काशीखंडात एक पुरातन कथा आहे महामुनी अगस्ती हे काशी क्षेत्री राहत होते लोपमुद्रा ही त्यांची पत्नी महाज्ञानी व महापतिव्रता होती विंध्य पर्वत हा अगस्तींचा शिष्य एकदा नारदांनी त्याची भेट घेतली त्याच्या देखण्या स्वरूपाची स्तुती केली पण मेरू एवढी उंची नसल्यामुळे तुझ्या अस्तित्वाचा प्रभाव पडत नाही असंही ते म्हणाले ते ऐकून विंध्यचलाला राग आला त्याने आपली उंची इतकी वाढवली की सूर्याचा मार्ग चाडला दक्षिणस अंधार पडला त्यामुळे बंद पडली सृष्टीत सर्वत्र हाहाकार माजला इंद्रादी देवांची व ऋषींनी ब्रह्मदेवाला भेटून संकटाबद्दल सांगितले ब्रह्मदेव म्हणाला आगीस्तंना भेटा त्यांना त्यांच्या शिष्याचा प्रताप सांगा त्यांना दक्षिणेत जाण्याची विनंती करा त्यांना पाहून विंध्य नमस्कार करेल तेव्हा अगस्तींनी त्याला मी परत येईपर्यंत तू उठून उभा राहू नकोस असे सांगावे याच उंची येईल ब्रह्मदेवाच्या सूचनेनुसार इंद्रादिक देव बृहस्पती व सर्व ऋषी अगस्त्यांना भेटण्यात गेले त्यांनी अगस्त्यांची व लोपामुद्रेची स्तुती केली बृहस्पतींनी प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेल्या पतिव्रतांमध्ये लोपामुद्रा ही आचार धर्मात कशी श्रेष्ठ आहे ते सांगितले व पुढे म्हणाले देव हो मी तुम्हाला पतिव्रतेचे आचरण कसे असावे ते सांगतो पतिव्रतेने पतीलाच परमेश्वर मानून त्याची अखंड सेवा करावी त्याची अवज्ञा करू नये पतीला विचारल्याशिवाय दानधर्म करू नये तो जेवल्यावर आपण जेवावे तो निजल्यावर आपण निजावे त्याला नावाने हाक मारू नये सकाळी त्याच्या आधी उठावे सडा संमार्जन करावे स्नानानंतर पतीला नमस्कार करावा शंकर समजून त्याची पूजा करावी तो घरी असेल तरच शृंगार करावा तो बाहेरगावी गेलेला असल्यास शृंगार करू नये तो रागवला तरी आपण रागवू नये तो बाहेरून येताच त्याला सन्मुख काय हवे ते विचारावे त्याला सांगूनच बाहेर जावे घरी लवकर परत यावे घर स्वच्छ ठेवावे पतीला आनंद वाटेल असेच वर्तन ठेवावे व्रते उपासना आदी गोष्टी त्याला विचारूनच कराव्यात लग्न समारंभ यात्रा आणि उत्सव आदी गोष्टींसाठी हट्ट धरू नये चित्त राहू नये रजस्वेलेने मौन ठेवावे चार दिवस पतीचे मुख पाहू नये पती दीर्घायुषी व्हावा म्हणून सौभाग्य अलंकार घालावेत अन्न स्त्रियांशी व्यवहारापुरते संबंध ठेवावेत वाईट आचरणाच्या स्त्रियांशी संबंध ठेवू नयेत पतीची व घरच्यांची निंदा करू नये वेगळे होण्याचा विचार करू नये उखळ मुसळ पाटा जाते उंबरठा यावर बसू नये घरातील नवर बसू नये त्यांच्याशी वाद घालू नये पती अभागी आजारी कसलाही असला ती त्याला दुष्णे देऊ नये पतीची जी काही मिळकत असेल त्यातच समाधान मानावे स्वतःच्या स्वार्थाचा विचार करू नये पतीच्या दुर्बलतेला हसू नये त्याच्याशी मृदू भाषण करावे व्याभिचार करू नये परपुरुषाचे चिंतन करू नये ती व्रतेसाठी पती, व्रते पती हाच देव तोच गुरु तोच धर्म तोच तीर्थ आणि तोच सार सर्वस्व त्याच्या एकनिष्ठ सेवेने हर ब्रह्मा संतुष्ट होतात अशा पती व्रतेचे सत्व काय वर्णन करावे तिच्या पुण्याईने तिच्या माहेरची व सासरची मिळून बेचाळीस कुळे उद्धारतात विधवा स्त्री पुत्रवती असेल तर तिचे दर्शन अपशकुनी मानू नये एरवी विधवा स्त्रियांनी लोकांसमोर उगीच वावरू नये पतीच्या निधनानंतर पत्नीने सहगमन करणे हा पतिव्रतेचा सर्वात मोठा धर्म अशी स्त्री आपल्या पुण्याईने सर्व स्वर्ग लोकी जाते यमदूत तिच्या सन्मुख कधीच येत नाहीत अशी पतिव्रता स्त्री लाभणे हे पुरुषाचे भाग्य तो खरोखरच दैववान त्याला चारही पुरुषार्थ प्राप्त होतात तिच्या संगतीने त्याला सौख्य शांती व समाधान लाभते ज्याला अशी पत्नी लाभत नाही त्याच्या हातून पुण्यकर्मे घडत नाहीत त्याचे घर म्हणजे अरण्य त्याला इहलोकी सुख नाही परलोकी उत्तम गती नाही असा गृहस्थ कर्महीन होतो त्याच्याकडून देवकार्ये पितृ कर्मे घडत नाहीत पती व्रतेच्या दर्शनाने महापापीही पावन होतात तिच्या पुण्याईने कुळाला बहुमान मिळतो पतीला सद्गती लाभते